नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट असा खमण ढोकळा. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1.5 वाटी बेसन, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि गुजराती लोकांचा पदार्थ आहे म्हणल्यावर साखर तो मागताय ना, थोडीशी साखर टाकायची आहे, जास्त नाही हं, थोडीशी टाकायची, कारण नंतर आपण पुढं पण साखर यूज करणार आहेत, त्यामुळं थोडीशी टाकायची, थोडी म्हणजे का अर्धा चमचा टाकायची. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण 1.5 वाटी बेसनाला 1.25 वाटी पाणी लागतंच. ज्या वाटीनं बेसन घेतले त्याच वाटीचं प्रमाण ठेवायचं पाण्याला सुद्धा. 1.5 वाटी बेसनाला 1.25 वाटी पाणी. बॅटर बनवून घेतले आपण. त्यानंतर झाकून 10 मिनिट ठेवायचं आहे. त्यानंतर मी दुसऱ्या साईडला आपला 4 चमचे पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची आणि हे साईडला ठेवून दुसऱ्या साईडला आपल्याला स्टीम करण्यासाठी पाणी ठेवायचे. 10 मिनिटानंतर आपल्याला त्या बॅटरमध्ये थोडंसं तेल टाकायचे. तुम्ही इथं बेकिंग सोडासुद्धा यूज करू शकता, पण मी इनो घेतलेला आहे. थोडं पाणी टाकायचं आणि त्याच्यावर इनो टाकायचं. इनो कसं पोटाचं तर माहीत नाही, पण बॅटरचं मस्त असं काम करतं, त्यामुळं थोडंसं इनो टाकून आपल्याला फेटून घ्यायचं. हे जास्त फेटायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका डब्याला तेल लावायचं. तेल लावून त्या डब्यामध्ये आपल्याला तुम्ही कुकरचा डब्बा घ्या किंवा खोलगट ताट घेतलं तरी चालतंय. पाणी आपलं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला ते डब्बा ठेवायचा आहे आणि 10 मिनिट झाकण ठेवून स्टीम द्यायची आपल्याला. 10 मिनिटानंतर चेक करायचं आहे का काडीने, काडी आपली सहज बाहेर येते, काही चिटकलेलं नाही, आपला ढोकळा चांगला शिजलाय. त्यानंतर तडका तयार करायचा. तेल, मोहरी आणि कढीपत्ता चांगली तडतडली की त्यानंतरनी आपल्याला ते साखर केलेलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ते टाकायचा आणि ते मिश्रण आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये कट करून घ्यायचा ढोकळा. मस्त असं तयार होतो आपला झटकीपट ढोकळा. नक्की एकदा ट्राय करा. असंही खाऊ शकता लगेच किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून पण खाऊ शकता. आणि 10 मिनिटानंतरनी चांगला मुरतो, नंतरही खाऊ शकता. मस्त स्पंजी ढोकळा तयार झाला आपला. नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. ट्राय करून तर बघाच, पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब लय गरजेचं करून जाणे का. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.